हे बघ, गौतम बुद्धांनी जगाला एक अमूल्य महान देणगी दिलेली आहे. ती ऐकणार तर तुमचे जीवन पलटून जाईल पूर्ण जगाला. हो, ते राजपुत्र होते, परंतु त्यांनी संन्यास धारण केला. का असं केलं? ऐकण्यासारखी गोष्ट आहे. त्यांचा जन्म नेपाळचे लुंबिनी येथे झाला. वैशाख पौर्णिमेला, बुद्ध पौर्णिमेला नेपाळचे लुंबिनी येथे झाला. राजपुत्र होते, परंतु सर्व सुख घरदार सोडून 28 ते 29व्या वर्षी त्यांनी संन्यास घेतला आणि घरातून ते बाहेर पडले संसार सोडून. ते बिहारच्या बोधगया इथे आले आणि बोधिवृक्षाखाली त्यांनी ज्ञान संपादन केलं, ध्यान आराधना केली आणि त्यांना जे ज्ञान मिळालं त्यांनी ते जगात पसरवण्यासाठी बौद्ध धर्माची स्थापना केली आणि ते स्वतः फिरले त्या ज्ञानासाठी बौद्ध धर्माची. ऐकण्यासारखी गोष्ट आहे. गौतम बुद्ध का पण म्हणतात त्यांना? कारण त्यांचं खरं नाव सिद्धार्थ होतं, पण गौतमी नावाच्या मावशीने त्यांचा सांभाळ केला होता, म्हणून त्यांना गौतम बुद्ध असं म्हणतात, गौतमी नावाच्या मावशीने. आणखी एक योगायोग म्हणजे त्यांचा जन्म, त्यांना ज्ञान मिळालेला दिवस आणि ज्या दिवशी त्यांचं महापरिनिर्वाण झालं एकाच दिवशी येतात ते बुद्ध पौर्णिमेला, एकाच दिवशी तिघी पा किती जबरदस्त योगायोग संयोग. त्यांना भगवान विष्णूचे अवतार मानलं जातं. 150हून अधिक देशामध्ये बौद्ध पौर्णिमा साजरी केली जाते. 150हून अधिक देशामध्ये, नावं वेगवेगळे त्यांच्या भाषेत. आणि त्यांनी जगाला दिलेली अमूल्य देणगी म्हणजे सत्य, प्रेम, अहिंसा आणि मानवता. परंतु लोक ती देणगी विसरतायत. आज कुठं दिसतंय सांगा तुम्हाला, कुठं दिसतंय अहिंसा? सर्वीकडे युद्ध चालू आहेत. मानवता, प्रेम कमी कमी होत चाललंय. लहान लहान गोष्टींसाठी लोक एकमेकांचे खून करतात, भांडण तंटा करतात. तर ही त्यांची अमूल्य देणगी ही आपण जपायला हवी. तर एक प्रतिज्ञा करा या दिवशी, बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी, की आम्ही कायम आमच्या मरेपर्यंत अहिंसा, मानवता दाखवू आणि सत्याने आणि अहिंसेने आमचं पूर्ण जीवन आपण हे करू. जास्तीत जास्त हा चांगला विचार शेअर केला. ही जगाला दिलेली देणगी संपूर्ण जगाला कळू द्या. करा शेअर. मला बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. करा शेअर. धन्यवाद.